नमस्कार दर्शकांनो, मी रोहन, तुमचं स्वागत आहे आपलं मत न्यूजमध्ये. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत कोण होणार पंढरपूरच्या नगराध्यक्षा. याबद्दल आज आपण पश्चिमद्वार, महाद्वार या ठिकाणी आलो आहोत आणि जनतेशी संवाद साधणार आहोत आणि त्यांच्या मनातील कौल कोणाबाजूने हे जाणून घेणार आहोत.
का
अ, काय नाव आपलं?
संजय गंगाधर निकते.
कोणता एरिया हा?
हा महाद्वार महाद्वार पोस्ट एरिया.
महाद्वार
ठीक आहे. काय सांगाल, सध्या नगर परिषदेची निवडणूक चालू आहे, कोण होईल नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष आता काय वरनं आले ते खालीपर्यंत तेच होणार होता.
तर एक अंदाज आपला किंवा लोकांचा कल.
तसं नाही,
पापरकर.
पापरकर होतील.
हां
सध्या जे काय तीर्थ तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते आहेत ते म्हणत आहेत की पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणात धूळ आहे, मग याला कारणीभूत कोण?
हां कारणीभूत आता काय, आता तुमचे नगरपा नगरपालिका पण आहे आणि आम नागरिक आहेत, वास्तू वाहतूक करणारे लोक आहेत.
नगरपालिका आहे.
वाहतूक आलेल्या गाड्यांची व्यवस्था इथं अजिबात नसते. रहदारी फार दाटलेली आहे आता.
आता धूळ जास्त होणे याचं एक कारण म्हणजे अं, म- स- महाराष्ट्रातील सर्वात मोठी इथं म्हणजे वारी भरते, लोक जास्त प्रमाणात येतात, त्यामुळे सुद्धा होऊ शकते ना?
हम्म.
अस असेल काय सांगता येत नाही आता.
त्यामुळं सुद्धा होऊ शकते.
काय आता ते वाहन आहे, मेन कारण वाहन आहेत.
वाहनं
बर.
येणार वाहनांची जर काही व्यवस्था केली तर धूळ कमी होऊन जाईल.
दुसरा एक मुद्दा म्हणजे आपली जी नगरपालिका आहे त्या नगरपालिकेमध्ये अनेक लोकांच्या बोलण्यातून असं येत आहे की जे सफाई कामगार आहेत ते खूप संख्या कमी आहे. एकूण पाहिले तर आपल्या पंढरपूरची जी लोकसंख्या आहे त्याला सुटेबल अशी कामगार संख्या नाही. सफाई कामगार साधारणतः एक हजारापर्यंत पाहिजे आहेत, परंतु ॲक्च्युली जे सफाई कामगार आहेत ते सव्वाशे ते तीनशेपर्यंत आहेत. याबद्दल काय सांगा?
आता काय सरकारने पूर्वी नियमावली पहिले परमनंट करायची, आता कॉन कंत्राट आहे, मग ते कंत्राट पद्धतीनेच काम होणार ना.
बर. हं. तर
मग आता काय बाराशे केले काय आणि दोन हजार केले काय, घरचा मनुष्य आणि बाहेरचा मनुष्य फरकच पडतो.
बरोबर, म्हणजे कामगार हे त्यांनी रेग्युलर ठेवले पाहिजेत.
रेग्युलर तर ठेवलेच पाहिजेत ना,
आता एक कामगार कमी असल्यामुळे सुद्धा धूळ वाढली असं म्हण म्हणता येणार नाही का?
तसं काय सांगता येणार नाही.
त्याहीपेक्षा नियंत्रण जर ठेवलं
एक
हम्म.
तर
बोला.
नाही, कामगारापेक्षा जे धुळीचं नियंत्रण जर ठेवलं, वाहतूक इकडून मोठी गाड्या गेल्या नाहीत पाहिजेत किंवा छोट्या मोठ्या टू व्हीलर जाऊ द्यात, पण हे रिक्षा, टांगा आणि फोर व्हीलर डायरेक्ट गाड्या इथं येतात. हो, म्हणजे दर्शनाला जे लोक येतात ते डायरेक्ट गाडी घेऊन येतात इथं. एक गाडी गेली की कितीतरी धूळ उडते पाठीमाग. हां, असं कुठंच नाही, फक्त पंढरपुरातच आहे. त्यात पण बदल व्हावा. फोर व्हीलर गाड्या बाहेर पार्किंग केलं पाहिजे, चारी चारी बाजूला, शहराच्या चारी बाजूला बाहेर पार्किंग पाहिजेच, त्याशिवाय हे कंट्रोल होणार नाही.
राईट.
दोन हजार कामगार लावले तरी धूळ का कंट्रोल होणार नाही. हे नियोजन केलं पाहिजे.
विरोधक म्हणतात की निष्काळजीपणा, सत्ताधारीने नेत्यांनी निष्काळजीमुळे एवढं म्हणजे धूळ वगैरे झाले.
हम्म. हम्म. आता सगळाच दोष त्यांना देऊन पण चालत नाही. तुम्ही जर हे काही गोष्टी कंट्रोलमध्ये ठेवल्या तर निश्चित कमी होऊन जाईल ते.
ओके, कोण होईल नगराध्यक्ष?
आता दोन चुरस आहे, भालके मॅडम एक आहे आणि पापरकर आहेत. हम्म.
काय वाटतंय तरी जनतेचा कौल किंवा कट्ट्यावरील गप्पा यामधून कोण काय निष्कर्ष निघतोय?
आता तसं काही सांगता येत नाही, पण चुरस दोघांची जोरात होणार आहे.
ओके, कोणीही नगराध्यक्ष झालं तर तुम्हाला काय वाटतं की कोणत्या सुविधा पंढरपूरमध्ये झाल्या पाहिजेत?
हम्म. हम्म. को कोणीही न नगराध्यक्ष होऊ द्या, सगळे व्यवस्था काय पाहिजे, जिथं तिथं पाण्याची सोय पाहिजे, धुळीचं नियंत्रण पाहिजे. प मोठ्या गाड्या सोडतात ज्या ज्या ठिकाणी, पश्चिमद्वार, महाद्वार अशा ठिकाणी फोर व्हीलर अजिबात कमी केल्या पाहिजेत आणि पार्किंगची व्यवस्था पूर्ण बाहेरच पाहिजे. अशी व्यवस्था नगराध्यक्षांनी करावी.
अ, नमस्कार ताई, क- काय सांगाल, सध्या पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे, कोण होईल नगराध्यक्ष?
नमस्कार. काही सांगता येत नाही, राजकारण वेगळं आहे सध्याचं.
बर पर
काही सांगू शकत नाही, कुठला फेरा कुठे फिरेल सांगता येत नाही.
बर पंढरपूर हम्म पंढरपूरचा विकास वगैरे कसा आहे सध्या काय?
एक रात्रीचा खेळ आहे. सगळा छान आहे, त्याच्याबद्दल काहीच नाही.
रस रस्ते वगैरे कसे आहेत काय?
आ- जाणकार व्यक्ती निवडून यावी एवढीच अपेक्षा आहे.
ठीक आहे,
जाणकार व्यक्ती या नगराध्यक्ष व्हावी, पंढरपूर शहराचा विकास व्हावा एवढीच मत आपली म.
ठीक, धन्यवाद. नमस्कार, काय नाव?
आनंद लक्ष्मण आदमिले.
अ, सध्या पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे, कोण होईल नगराध्यक्ष?
आपला पक्ष दुकानावर लक्ष.
बर, तरी काय तुमचा एक अंदाज?
अंदाज काय बांधू आम्ही?
बर, पर विकास काम वगैरे कसे आहेत सध्या?
हाय आप- येणारी करतील, ज्याला जमल ती करल.
हम्म
आम्ही काय करू शकतो सांगा आता.
म्हणजे तुम्ही सांगू शकत नाही थोडक्यात कोण नगराध्यक्ष होईल.
नाही नाही नाही, काय नाही, दोन्ही सारखेच आम्हाला.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, मी नागेश डिंगरे, प्रभाग क्रमांक पाच,
प्रभाग, काय सांगाल, सध्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक लागलेली, कोण येईल निवडून?
कमळ. आजपर्यंत भारतीय जनता पार्टीने, तुम्ही मागील जर पंधरा वर्षापूर्वीचा इतिहास पाहिला, काँग्रेस राष्ट्रवादी काळामध्ये लोकाला प्यायला पाणी नव्हतं, घरापर्यंत गावाकडे जायला रस्ता नव्हता. तर बा जसं नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून राजीव गांधी योजना असो, इंदिरा गांधी योजना असो किंवा निराधार योजना असो किंवा सामान्य जनतेचा जगाचा पोशिंदा शेतकरी, याच्या खात्यात पैसा जाणार असो, शासनाने तयार केलेला, हे सगळे पैसे डायरेक्ट त्यांच्या त्यांच्या खात्यात जातात. हे मोदीच्या काळातच शक्य झालं, नाहीतर आधीच्या काळामध्ये पैसे सहा महिने यायचे पण वर्षानंतर त्या माणसाला दोन महिने पैसे मिळायचे. ही मधला पैसा शासन कोण आणि कधी वापरत होतं याचा आम्ही काय खुलासा करू शकत नाही. आता ह्या रस्ता असो, नळ असो, पाणी असो किंवा शेतकऱ्या दारामध्ये संडास असो, बांधापर्यंत सिमेंटचा रस्ता प्रशासन दिला. हा पैसा कुठून आला? तर काँग्रेस राष्ट्रवादीने दिला. सर्वसामान्य माणसाने टॅक्स भरले. टॅक्स भरण्याची संख्यासुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात तीन ते चार टक्के होती, आज सत्तावीस अठ्ठावीस टक्के लोक टॅक्स भरतात. हे सगळे कमळाचे कमळामुळेच होतंय. तर कमळाचे चिन्ह हे सर्व आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. काम चालू असताना प्रशासन गेले तीन वर्ष झाले इथं प्रशासन नाही आहे, कोण नगरपालिकेवर त्याला मालक नाही आहे, तरीसुद्धा स्थायिक लेवल नगरपालिके नगरपालिके नगरसेवक, माजी नगराध्यक्ष आपला आपल्या लेवलवर वार्डात ज्या त्याप्रमाणे काम करून जेवढी सुविधा स्वच्छता करण्याचा प्रयत्न करत आहे, ह्याच्या व्यतिरिक्त ह्याच्यापेक्षा जास्त स्वच्छता, धूळ, इलेक्शन आली की ह्या वातावरण चालत असतं, धूळ आली धूळ आली, छातीत चिखल झाला, ही जुनी परंपरा आहे. पण वस्तुस्थिती काम झालंय हे माणसाने मान्य करायला पाहिजे.
प्रशासक किती वर्ष झाले आहे सध्या नगरपालिकेवर?
तीन ते तीन चार चार वर्षाचे प्रशासक आहे,
त्यामुळे कदाचित दुर्लक्ष झालंय असं म्हणायचं.
दुर्लक्ष शंभर टक्के. जिथं प्रशास प्रशासक नाही म्हणजे जिथं सत्ता नाही तिथं दुर्लक्ष होणारच की. एकटा प्रशासन अधिकारी काय काय म्हणून निर्णय घेणार?
पण विरोधक सर्व जे काय खापर आहे ते परिचारकवरच फोडत आहेत.
पण ती विरोधक एकमेकावर खापर फोडणारच की हो, त्याशिवाय त्यांची डाळ कशी शिजणार एकमेकाची? विरोधकांनी जर विरोधकाचं कौतुक केलं तर सत्तेत येणार कशी, अपेक्षा कशी त्यांची होणार? ते त्यांचं कर्तव्यच आहे.
सध्या रस्ते वगैरे ठीक आहेत का? पंढरपूरचा विकास कसा आहे?
पंढरपूरचा विकास त्या मानाने मागील दहा वर्षा पंधरा वर्षापूर्वी जर बघितला त्या मानाने सध्या खूप चांगला विकास आहे. दोन टाईम पंढरपुरात चार वाऱ्या भरतात, त्या मानाने ह्या प्रभागाचा विकास भरपूर आहे.
कॉरिडॉर बद्दल बोला.
पूर्वी त्यांना द्या,
कॉरिडॉर रद्द करा म्हणून बोला हो.
त्या मानाने ह्या प्रभागाचा विता विकास भरपूर आहे.
ठीक.
चार वाऱ्या भरतात, तिथली लोकसंख्या येते, नगरपालिकेवर किती दबाव आहे. पूर्वी लोक साधारण सफाई कामगार हे टोपलीनं कचरा भरायचे, डोक्यावर महिला घेऊन जायची. मग ह्या सुविधा ड्रेनेजच्या लाईनी म्हणा, ह्या म्हणा, ह्या कुठून सुविधा झाल्या? ह्या पंधरा वर्षात हे काय दहा दिवसात किंवा सहा महिन्यात होणाऱ्या गोष्टी आहेत का?
नमस्कार, काय नाव?
नमस्कार नमस्कार. मी हरी महादेव दहीहंडे.
बर, आपला किती किती प्रभाग क्रमांक किती येतोय?
आमचा प्रभाग क्रमांक पाच आहे.
पाच आहे. ठीक आहे.
पाच.
सध्या नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे, कोण नगराध्यक्ष होईल वाटतंय?
हां. आमच्या नगराध्यक्ष सगळं भाजपचा होण्याचा असं संभव आहे आमचा.
भाजप.
भाजपचा. हां हां.
ठीक आहे.
आणि भाजपचे जे नग आमच्या प्रभागातले सीट आहेत काय ते तुल्यबळ आहेत, दोन्ही बी तुल्यबळ आहेत.
हम्म. कोण आहेत?
एक जोशी आहेत अपक्षमध्ये आणि मग हरिदास एक आहेत, दोन.
बर,
आणि आमच्या प्रभागातले महिला बिनविरोध निवडून आलेले आहेत परसंडे.
एक महिला.
हां, त्यामुळं आमच्या प्रभागात तुल्यबळ लढत आहे.
ओके,
नगर नगराध्यक्ष भाजपचं होण्याचा आमचं शक्यता जास्त आहे. हां.
ठीक आहे.
आणि प्रशांत मालकाचं जे नेतृत्व आहे पंढरपूरच्या पुढच्या पन्नास वर्षाच्या पुढच्या ह्याच्यात, त्यामुळं पंढरपूरचा विकास अजून जास्त होण्याचा आम्हाला जास्त खात्री आहे. हां हां.
नमस्कार, कोण होईल पंढरपूरचा नगराध्यक्ष?
नमस्कार. आता हवा तर भालकेबाईंची आहे सगळीकडं. कानावर भालकेबाईंचं नाव येतं आहे. आणि
आपला प्रभाग क्रमांक कोणता?
आपला प्रभाग क्रमांक आठ.
बर, कोण आहे तिथले उमेदवार आता?
आता उमेदवार अं, भैयासाहेब आहेत पवार, पुन्हा सुनील डोंबे आहेत, संतोष कवडे आहेत आणि एक धनू मोरे आहेत.
बर
चार पाच उमेदवार आहेत.
बर.
तुमचं काय मत आहे, कोण होईल
मत अं, विकास कामाला बघून, आतापर्यंतचा इतिहास बघून,
सध्या?
सत्तेमध्ये परिवर्तन झालं पाहिजे का?
परिवर्तन अं, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ ह्याचा विचार करून म- मतदान होणार.
बरं, जर पंढरपूरचा विकास जर व्हायचा असेल तर तुमच्या मत आहे की भालके होतीलच, विकास करतील?
हं. आता जनतेतून भालकेबाईंचा आवाज आहे म्हणून म्हणलं तुम्हाला. जिकडे तिकडे गेले ते भालकेबाईंसाठीच म्हणतात.
नाही, चर्चा तर भरपूर आहे, पण विकास हा महत्त्वाचा आहे ना.
हं.
विकास करणारा व्यक्ती आपण निवडून देणे आपली गरज.
विकास महत्त्वाचा. हो, बरोबर आहे. विकास करतील की नाही करायला काय, ज्यांना कायदा कळतो, जरी अपक्ष म्हणून आले.
आणि परि जे परिचारक गट होता त्यांनी मग विकास केला नाही का?
हां,
परिचारकांना एवढे दिवस विकास केला नाही का मग?
तुम्ही पंढरपुरात हिंडला नाहीत का?
हम्म फिरतोय आम्ही. हा हा,
फिरतायत, तुम्हाला दिसलं असेल की विकास कुठे लपलाय, काय कुठे हिंडतोय फिरतोय काय.
नाही बरोबर आहे.
हां,
जे अ, तीर्थक्षेत्र आघाडीचे लोक म्हणतात की धूळ आहे, रस्ते नाहीत.
आहे की धूळ आहे की.
पण आता धुळी जर पाहिलं तर आपण बरेचसे अ, कामं चालू आहेत, रस्त्याची कामं चालू आहेत, गटारीची वगैरे कामं चालू आहेत, त्याच्यामुळं कदाचित धूळ होत असेल असं बर बरेचसे लोक म्हणतात.
हं. बरोबर. अहो ते आत्ता झाले पाच वर्षात, आधीपासून धूळ आहे.
बर. हम्म.
भालके साहेब पण होते, दिवंगत न- आमदार साहेब, ते पण धुळीसाठी संघर्ष करत होते, बोलत होते.
हम्म. हम्म.
धूळ होतीच पंढरपुरात, आहे धूळ.
हम्म.
ठीक आहे. एकूणच आपलं मत आहे की सध्या भालकेंचं थोडंसं
हां, जनतेतून चर्चा ऐकायला येते आम्हाला.
जनतेतून जास्त चर्चा आहे.
हां, समस्त जनतेतून चर्चा ऐकायला येते. पत्र हा जो भाग आहे हा कॅरिडॉर बाधित लोकांचा भाग आहे. ह्या भागात नाराजी आहे. मुख्यमंत्री साहेब जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे हा. पण हा लोकांचे सात साडेसातशे लोक जे वास्तुबाधित होणार आहेत त्याच्यावर तीन साडेचार एक हजार लोकांचं अस्तित्व संपणार आहे इथून. त्या दुकानदार आहेत त्यांच्यावर अवलंबून, घरमालकांवर, त्या दुकानदारांचे जे व्यापारी आहेत त्यांना माल देणारे, त्यांचा असे मिळून एक दहा अकरा हजार लोकांवर हा परिणामकारक कॅरिडॉर आहे. तर हा कॅन्सल व्हावा. हा कॅरिडॉर लादल्यामुळे ह्या भागातून विरोध आहे त्यांना.
त्याची प्रोसेस कुठवर आली आता कॅरिडॉरची, म्हणजे नेमकं काय आता सध्या चालू आहे?
अहो, प्रशासक राजवट बरखास्त झालेली होती, नगरपालिका प्रशासक राजवट होती, त्यामुळे यांनी बेकायदेशीरपणेच केलं आहे असं आमचं म्हणणं आहे सगळं. आता हे जे आहे कमळ चिन्हावर उभा करून व्हीप लागू करणे आणि कायदेशीर प्रोसेस करून कॅरिडॉर लादणे
पण ते ज्या कॅरिडॉर बाधित लोक आहेत त्यांचं पुनर्वसन होणार आहे म्हणतात, किंवा त्यांना
आणि कशाचं पुनर्वसन कसं करणार सांगा? हे आमच्या घरात आरं घेऊन तिथं काय मुताऱ्यानं हे काढणार का तुम्ही?
त्यांना गाळे वगैरे कुठे देणार आहेत?
महाद्वार ते शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आपला, तिथपर्यंत मुतारी नाही. आत्ता भाविका बघा, आत्ताच त्यांच्या कार्यकर्त्याला दाखवलं, माझ्या दारात लहान मुलाला संडासला बसवलं. ती भाविक येतात आमच्या माता बहिणी, आम्ही देतो बाथरूम वगैरे आमच्या घरचे, म्हणून कमीच आहे तो.
सुविधा थोड्याशा कमी आहेत म्हणा.
आणि शासनाच्या जागा एवढ्या मोठ्या पडल्या, तिथं विकास करा ना. विकास जी दिसला नाही ते तिथं दाखवा हे विकास.
बरोबर.
आमची घरं दारं पाडून का? प्रत्येक आमदाराने आपलं आपलं एक घर द्यावं महाराष्ट्रातल्या. इथं भरपूर आमदार लोकांच्या जागा आहेत भाविकांसाठी घेतलेल्या वगैरे, द्यावे ना त्यांनी.
समजा तुमची नाराजी आहे सध्या, नाराजी खातर किंवा काही लोकांचा कल आहे, तुम्ही भालकेंना निवडून दिलं, मग हा कॅरिडॉर रद्द होईल का?
हां, हम्म. अहो, कॅरिडॉर रद्द होईल का नाही? कॅरिडॉर भालक्यांना निवडून दिलं तर कॅरिडॉर रद्द होईल का, असा प्रश्न आहे ना तुमचा.
हा,
आणि यांना निवडून दिल्यावर हे रद्द करणार आहेत का?
नाही, बरोबर आहे की जे काय प्रोसेस आहे ते नियमानुसार चालणारच आहे.
मग तुम्हाला क्रॉस प्रश्न आहे, हे निवडून दिला तर ह्यांना का रद्द करणार आहेत का?
नाहीच की, जे काय नियमानुसार प्रोसेस आहे ते होणारच.
हां, मंत्रिमंडळातनं कॅबिनेट मिटिंग होईल, कॅबिनेट जे निर्णय घेतील त्याच्यासाठी कोर्ट आहे पडलेलं पुढं.
हम्म, हम्म. बरोबर आहे. कायदेशीर लढा द्यावा लागेल तुम्हाला.
कॅरिडॉर विरोधी कृती समिती आहे, कायदेशीर लढा देतील ना.
बर, बरोबर.
प्रत्येकाचं अस्तित्वच संपणार आहे इथून. ह्या भूलथापा आहेत सगळ्या. तुम्हाला अहो मी बाधित आहे, तीन मजली घर गेले, ब्याण्णव खर एकवीसशे स्क्वेअर फूट, पे त्रेचाळीस वर्षांनी आत्ता प्लॉट मिळाला आहे मला.
हा कॅरिडॉरचा विषय झाला म्हणून कलेक्टर साहेबांनी आत्ता दिला प्लॉट.
बर
हा उशिरा मिळालेला नाही, पण अन्यायच असतो मालक.
बरोबर आहे.
अस्तित्व संपून जातं, दोन दोन पिढ्या उपजारीला येत नाही. आम्ही अनेक उपजारीला आलो नाहीत मालक.
एकूणच तुमचं मत आहे की कॉरिडॉर झाला नाही पाहिजे.
कॅरिडॉर व्हायला बघा, आमचं घर गेलं ऑलरेडी, आम्ही जे भोगलंय ते लोकांना येऊ नये. आत्ता माझ्या दोन वस्तू जातात, पहिल्या कॅरिडॉरमध्ये गेल्या माझं संपूर्ण, तरी अनेक दोन वस्तू जाणार आहेत. आम्ही आम्ही जे भोगलंय ते लोकांना येऊ नये. खूप भयानक अवस्था असती. कॅरिडॉर झाला, घर गेलं ना, माणसाला आसरा लागतो.
तरी तुम्हाला काय आश्वासन दिले, जे ज्या लोकांची घरं जातील त्यांना कुठं देणार म्हणाले?
अहो काय त्यांचं स्पष्ट पिक्चरच नाही हो.
हम्म.
कलेक्टर साहेब काय करतात, ढोस बाजार करतात लोकांना, कोर्टात जाऊ शकत नाहीत असे हे सामान्य माणसासारखं बोलतात कलेक्टर साहेब.
नाही, असं काय आम्हाला सोशल मीडियातून ऐक ओके,
मग लोकशाही का हुकुमशाही आहे? कोर्टात जाऊ शकत नाही वर कोर्ट कशासाठी आहेत? न्यायालय, मान्य न्यायालय कशासाठी आहे?
बरोबर
लोकांसाठीच आहे ना. मग कलेक्टर साहेब सांगतात कोर्टात जाऊ शकत नाही, डोस बाजार, लोकांनी घरं घेतलीत बाहेर. अरे लोकांनी घरं घेऊन ये का मग बाहेर? तुमचे दहा दहा बंगले होतात नेते मंडळींचे, मग लोक सामान्य माणसाने घेऊन ये का घर बाहेर?
बरोबर.
त्याचे भाऊ भाऊ असतात, कुटुंब वाढतं, इथं लहान जागा आहेत, मग बाहेर जाण्यासाठी घरं घेऊन येत लोकांनी. असं आहे. तर कॅरिडॉरला विरोध आहे इथनं पूर्ण संपूर्ण, आणि ह्याचा विचार करून मुख्यमंत्री साहेबांनी कॅरिडॉर रद्द करावा. आम्ही कमळाला निवडणूक निवडून दिले की राव, samadhan awtade साहेब जे होते, टाकली घेतल्या लोकांनी मतं, तुम्ही कॅरिडॉर करत नाही म्हणल्यावर.
हम्म, हम्म.
पण पुन्हा केलाच की तुम्ही. आता आमदार साहेब बोलायलाच तयार नाहीत आमच्या बाजूनी.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव महेश हरिभाऊ उत्पात.
बरं, किती वर्षापासून दुकान आहे आपले?
आपलं जवळजवळ दहा प बारा वर्ष झाली.
बरं, सध्या आता पंढरपूरची निवडणूक लागलेली आहे, वातावरण एकदम असं निवडणुकीचं हे झालेलं आहे.
हो.
सध्या कोण होईल नगराध्यक्ष?
हां. नगराध्यक्ष मालकाचाच होणार, भारतीय जनता पार्टीचं कमळच येणार.
भारतीय जनता पार्टीचं होणार आहे. बरं, पण विरोधी पक्ष असतील त्यांनी म्हणतात की विकास झालेला नाही, पंढरपूरमध्ये सुविधा भेटत नाहीत.
विकास झाला नाही हे ते त्यांचं म्हणणं झालं. काय नाही झालं, चालूच आहेत कामं. कामाला तर काय लगेच आज तुम्ही सांगितले की उद्याच्याला होणार नाही आहे, त्यामुळे त्याला वेळ लागणारच आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की पंढरपूरमध्ये धूळ खूप आहे, रस्त्याची अडचण आहे, रस्ते खराब झालेले आहेत.
का कामं चालू आहेत त्यामुळे तुम्हाला दुरळा ही ती दिसते, रस्ते खड्डे दिसते. कामं पूर्ण झाल्यावर बोलायची कामं आहेत ही.
बरं, तुमचा वार्ड नंबर काय होतो?
वार्ड नंबर आमचा सात आहे.
बरं, कोण आहे इथले नगरसेवक पदाचे उमेदवार?
तिथे बा भागवत बडवे म्हणून आहेत आणि माने, शरद माने त्यांच्या पत्नी.
तर त्यांची कामं कशी आहेत, काय मदत कशी करतात लोकांना?
ते पहिले नगरसेवक होऊन गेलेले आहेत, त्यांचे मातोश्री होत्या भागवत बडवेंच्या, आता मुलगा उभारला.
तर त्यांचं पहिल्यापासून चांगलं काम आहे.
पहिले बस समाजकार्य आहे, इथं व्यापाऱ्यांना सहकार्य आहे, सगळ्याला आहे, इथल्या लोकांकडे लक्ष आहे त्याचं, त्यामुळं विषय नाही.
बरं, तर व्यापारी वर्गांना काय त्रास वगैरे आहे का? काय अडचण काय आहे का?
व्यापारी वर्गांना काय त्रास आहे? काही त्रास नाही आहे, काही नाही, काही नाही.
अडचण काय नाही आहे.
तुम
आमचं मत भालके होईन.
भालके होईल.
हां हां
बर, सध्या जे काय अं, सत्ताधारी प- आहेत त्यांनी चांगला विकास केला नाही का?
हां. काय आमच्या आमच्या आई तीनला उठते पाणीसाठी.
बर,
ह्यांना काय आमचा विकास केलाच नाही.
पाणी तीनला येतं.
हां, तासभरच पाणी येतं.
बर, मग काय तुमची तक्रार वगैरे घेतली नाही का?
आणि नगरसेवकाची तक्रार, नगरसेवक येतच नाही आमच्यापर्यंत, काय तक्रार द्यायची?
किंवा तुम्ही नगरपालिकेत जायचं, नगरपालिकेचे अधिकारी असतात त्यांच्यापर्यंत पोहोचला नाही का तुम्ही?
पण आता मागायला मतं कशी येतात नगरसेवक?
हम्म, हम्म, हम्म. पाणी येत नाही ही समस्या आहे तुमची.
हां, ठीक आहे, इथं बडवे गल्लीत.
कोणत्या भागात घर आहे आपलं? बडवे गल्लीतच.
हां,
ओके, ठीक. किती प्रभाग क्रमांक कितीमध्ये मग येता?
सातमध्ये.
सातमध्ये. ओके.
आम्हाला तीनला उठायला लागतं पाण्यासाठी, तास दीड तास पाणी.
पाण्याची समस्या सर्वात महत्त्वाची आपल्या भागामध्ये आहे.
हां, मग चला दाखवतो आमच्या घरी, वाटलं तर मग किती भरून ठेवावं लागतंय.
हम्म, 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 हम्म. ऑटोमॅटिक म्हणजे मोटर लावून भरावं लागतं का असं?
मोटर लावून भरावं लागतं आम्हाला.
ओके
नाही आलं तर पाणी तिथनं आणावं लागतं. हां, कळशीनं.
ओके. तर या ठिकाणी प- काय नाव आपलं?
महेश सुरेश बागानगरे.
भागानगरे. तर यांची समस्या अशी आहे की यांच्या भागामध्ये पाणी व्यवस्थित येत नाही आणि र- खूप अ, रात्री येतं.
हां.
तर निश्चित या ठिकाणी हे लक्षात ठेव- ठेवण्यासारखा मुद्दा आहे यांचा. तर अ, निवडणूक कोणीही जिंकली तरी यांच्या मुद्द्यावर निश्चित यांनी विचार केला पाहिजे. काय सांगाल, कोण होईल नगराध्यक्ष पंढरपूरचा?
इथं भारतीय जनता पार्टीचे सर्व सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष विजयी होणार आहे.
बर,
त्यांची कामं आहेत. हा, हे विरोधक जे आहेत ते नुसते ह्यांचे मापं काढत बसणारे विरोधक आहेत. बारा वर्ष होते आमदार, त्यांनी काहीसुद्धा केलेलं नाही. हां, त्यामुळं कमळाशिवाय पर्याय नाही केंद्रात, राज्यात आणि पंढरपुरामध्ये सुद्धा.
ठीक.
पालकमंत्री आहेत माननीय प्रशांतराव परिचारक, आवताडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूरची व्यवस्थितरित्या चालू आहे, प्रगती चालू आहे.
मग विरोधक म्हणतात प्रगती खुंटली, प्रगती नाही.
अहो, त्यांना विषय नाही दुसरा, त्यांना विषय दुसरा काही नाही.
हम्म. ते म्हणतात की आमच्याकडे सत्ता द्या, आम्ही निश्चित पंढरपूरचा विकास करू.
हां, अहो, आज दिलती ना सत्ता, अडीच वर्ष सत्ता दिलती अगोदर, परत बारा वर्ष पंधरा वर्ष आमदारकी दिली.
हम्म.
त्यांनी एक शाळा देखील पंढरपुरात काढली नाही किंवा काय आहे तो कारखाना वाटोळ करून सोडला. अशी परिस्थिती आहे. काय म्हणते त्यांना मत द्यायचं आणि काय निवडून द्यायचं त्यांना?
पण तो सध्या मग सोशल मीडियामध्ये वगैरे त्यांचं जास्त वाहवा होते.
काय नाही, विषयच नाही तो त्यांना, दुसरा विषय नाही म्हणून ते असं अफवा उठवतात, बाकी काय नाही.
हम्म. तरी काय मुद्दे अजून, काय विकास कामे कोणती राहिलीत का किंवा?
विकास कामं हे चालूच राहतात, कमीच पडतात. किती विकास करू द्या, कमीच पडतो विकास. आणि विकास कामं चालूच आहेत. पर्यायानं केंद्रातनं राज्यातनं पैसा येतो, मार्गदर्शनाखाली व्यवस्थित काम चालू आहे इथं.
ठीक आहे.
आता कॉरिडॉरचा प्रश्न आहे इथं, तो देखील त्यांनी मार्गी लावून म्हणून सांगितलेला आहे व्यवस्थितरित्या.
ठीक आहे, म्हणजे तुमचं मत आहे की भाजप पाहिजे.
हां, हो न भाजप भाजप भाजप.
वाडी पेठवडज येथील आम्ही रहिवासी आहोत.
बर
दर्शनासाठी मूर्ती घेण्यासाठी इथं आलो. कळस मूर्ती घेण्यासाठी दत्तमूर दत्तमूर्ती स्थापना आहे चार तारखेला नांदेड.
बर हम्म.
बी जे पी जिंकणार आमचं हे म्हणणं आहे बस. आणि जिंकावं, दत्तप्रभूचा आशीर्वाद बी जे पीला मिळावं बस, ही आमच्या अपेक्षा.
केवळ बीजेपी जिंकावं, पण पंढरपूरमध्ये विकास कसा आहे किंवा पंढरपूरमध्ये तुम्हाला काय अडचण वगैरे,
अरे बाबा, पंढरपूरला आम्ही भाविक म्हणून आलो. या ठिकाणचं समधीकड स्वच्छ दिसालय, समधीकड पहिल्या परता विकास दिसालाय, चंद्रभागेमध्ये विकास, चौकड विकास आहे. असाच विकास वाढवावं. आता प- नेते मंडळींनी इलेक्शनच्या आधी एक बोलावं, इलेक्शन नंतर एक बोलू नये आणि क- विकास असाच वाढवीत राहावं. आमच्या विठुरायाच्या दरबारामध्ये आम्हाला याला असाच योग मिळावं आणि विठुरायाच्या चरणी प्रार्थना येच आहे. या पुढारी माणसाला अशी सद्बुद्धी देऊ की आमच्या पंढरपूरचा विकास चांगला हो, आ- केलेला आहे आणि चांगला याच्यापरता आणि चांगला हो, आणि आम्हाला याच्यातच आनंद आहे. महिन्याला वारी आम्हाला घडो बस.
काय अडचण वगैरे पंढरपूरमध्ये तुम्हाला?
काय काय अडचण नाही. पहिला परता स्वच्छता आहे, याच्यापरता अनेक व्हावं, आपल्या महाराष्ट्राची स्वच्छता अनेक व्हावं, पंढरपूरची व्हावं, चौकट देवस्थानाला चांगलं. धन्यवाद.
धन्यवाद. सांगाल, सध्या पंढरपूरमध्ये नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे, तर कोण नगराध्यक्ष होईल?
पंढरपूरचा नगर नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच होणार शंभर टक्के.
हम्म.
कारण का आत्तापर्यंत झालेला अं, पंढरपूरचा अं, विकास बघता अं, पंढरपूरचे नेते आमदार प्रशांत मालक परिचारक यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूरचा विकास बऱ्यापर्यंत झालेला आहे. परंतु एकच आमची खंत आहे की पंढरपुरात आत्ता सध्या चालू असलेला कॉरिडॉर हा कॉरिडॉर या विषयात सध्या भारतीय जनता पार्टी अग्रेसर आहे.
हम्म.
परंतु आमची त्यांना एकच विनंती आहे की आमचा घरदार आमची उद्ध्वस्त करू नका. आमच्यावर वारंवार आघात होत आहेत, तो आघात होऊ नये आणि कॉरिडॉर हा रद्द व्हावा, पर्यायी व्यवस्था बघावी शासनाने, एवढीच विनंती आहे.
तर बरेचसे लोक असे म्हणतात की कॉरिडॉरमुळे बरेचसे या भागातील लोक नाराज आहेत आणि ते भालकेंना निवडून देतील, याबद्दल काय सांगा?
असा का नाही, असा गैरसमज आहे हा, तसं काय होऊ शकत नसतं. कारण का मंदिर परिसर हा पूर्णपणे अं, प्रशांत मालक परिचारक यांचा बालेकिल्ला आहे, त्यामुळं त्यात तसं काय होणार नाही.
बरं, त्यांनी असा शब्द दिलाय का म्हणजे चर्चा करू वगैरे कॉरिडॉरबद्दल?
चांगली गोष्ट आहे ना, होऊ दे चर्चा.
हम्म. ठीक आहे, म्हणजे तुमचं काय मत आहे, कोण येणार, कोणती पार्टी येणार?
भारतीय जनता पार्टी.
ठीक आहे, विकास वगैरे पंढरपूरमधला वगैरे कसा आहे, काय सांगाल याबद्दल?
झालेला आहे इतिहास. तर आत्तापर्यंत धूळ वगैरे हे हा जो मुद्दा आहे ना, हा मुद्दा याचं कारण काय, तर आता का कामं चालू आहेत रस्त्याचे, भरपूर कामं चालू आहेत, जिथं तिथे पाईपलाईनची कामं आहेत, त्यामुळं धूळ ही होणारच, त्याला वेळ लागेल थोडा सुधारणेला.
हम्म. रस्त्याची कामं चालू आहेत, बरोबर. बरोबर. विरोधकांनी मुद्दा हाच घेतला आहे की धूळ खूप जास्त आहे, तर तुमचं मत आहे की धूळ हे पाईपलाईनची कामं, रस्त्याची कामं.
पाईपलाईनचे कामं, रस्त्याचे कामं चालू असताना धूळ ही होणारच. आणि त्यातनं कसं आहे, थोडा चिखल झाला आणि ते वाळला की पुन्हा ते धुळीत रूपांतर होणारच त्याचं.
बरोबर,
त्यामुळे जोपर्यंत हे कामं पूर्ण नाहीत तो होत नाहीत तोपर्यंत धूळ ही शहरात राहणारच आहे.
ठीक आहे.
नाही, हे असं काही सांगता येत नाही आपल्याला सध्या कोण होईल ते.
बर
पण अं, भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व निश्चित दिसत आहे सध्याच्या वातावरणानुसार.
बर तर सध्या जे वे- म्हणजे तीर्थ विकास आघाडीचे लोक म्हणतात की पंढरपूरचा विकास झाला नाही, तुमचं काय मत आहे, विकास झाला की नाही?
नाही, याबद्दल सामान्य माणसानं फार काही न बोललेलं बरं.
हम्म.
सत्ताधारी आणि विरोधी पक्षालाच फार काही कळतं विकास काय झाला नाही झालं हे.
हम्म.
साधा मनुष्याने काही सांगणं म्हणजे चुकीची गोष्ट होईल माऊली.
ठीक आहे, ठीक आहे. तर आपलं मत आहे की बीजेपी सत्तेमध्ये येईल?
हां, सध्या वातावरण असं दिसत आहे मला की बी जे पी सत्तेमध्ये येईल.
ठीक आहे. भालकेबद्दल काय सांगाल? त्यांचाही जो जोरात प- प्रचार सुरू आहे.
नाही, ॲक्च्युली आम्ही भालके परिवाराशी कधी संबंधित नाही, कधी आमची वैयक्तिक कधी आपलं बघणं बोलणं नाही, त्यामुळं मी खरंच काही सांगू शकत नाही त्यांच्याबद्दल.
बर.